नमस्कार, Cooking Special एकशे बारामध्ये तुमचे अतिशय मनापासून स्वागत आहे गाईज. तर आज आपण वांगे आणि बटाट्याची एकदम चटपटीत झटपट होणारी भाजी बनवणार आहोत. चला तर लगेच रेसिपीला सुरुवात करूया. सगळ्यात आधी गाईज आपल्याला इथे कांदा घ्यायचा आहे आणि याला आपल्याला काळसर कलर येईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. कांदा जसा भाजला की आपण आता याला साईडला ठेवून देऊयात. आणि इथे गाईज मी घेतलेलं आहे एका पातेल्यामध्ये पाणी. यामध्ये आपल्याला वांगे या पद्धतीने कट करून टाकून घ्यायचे आहे. वांग्याचं जे देठ आहे ते आपण तसंच यूज करणार आहोत, त्याला आपल्याला काढायचं नाही आहे. आणि इथे गाईज मी बटाटा घेतलेला आहे, साधारण दोन मीडियम साईजचे बटाटे मी इथे वापरणार आहे. तर बटाट्यांच्या देखील आपल्याला अशा पद्धतीने फोडी करून घ्यायच्या आहेत. आता जे भाजलेलं वांगं होतं आणि एक मी मोठा तुकडा घेतला आहे सुक्या खोबऱ्याचा, त्याला देखील थोडंसं भाजून घेतले आणि अर्धी वाटी शेंगदाणे घेतलेत, चार ते पाच लसणाच्या पाकळ्या आणि थोडेसे धने भाजून यांना आपल्याला कुटून घ्यायचं आहे किंवा मिक्सरमध्ये देखील बारीक करून घेऊ शकता. आता इथे कढईमध्ये आपल्याला तेल टाकायचं आहे आणि जे काय वांगे आपण कट करून घेतले होते ते आपल्याला यामध्ये ॲड करून याला आपल्याला परतवून घ्यायचं आहे साधारण तीन ते चार मिनिटासाठी. जरासं याला काळसर कलर यायला हवा. आणि वांगे झाल्यानंतर लगेचच आपल्याला दोन जे बटाटे आपण कट केले होते ते देखील यामध्ये टाकायचे आणि यांनासुद्धा फक्त तीन ते चार मिनिटासाठी परतवून घ्यायचं आहे. आता त्याच कढईमध्ये गॅस त्याच तेलामध्ये मी थोडीशी मोहरी, एक मीडियम साईजचा कांदा बारीक कट केलेला आहे तो कांदा टाकून याला व्यवस्थित असं मिक्स करून घेऊयात. आणि आता दोन मोठ्या साईजचे टोमॅटो देखील मी ते घेतलेले आहेत, ते देखील आपल्याला यामध्ये ॲड करायचे आहेत. कांद्याचं प्रमाण जर तुम्हाला इथं हवं असेल तर वाढवू शकता. आता आपण याला व्यवस्थित मिक्स करून घेऊयात आणि त्यामध्ये मसाले टाकायचे आहेत. तर एक चमचा लाल तिखट घेतलेला आहे, थोडीशी हळद घ्यायची आणि चवीनुसार यामध्ये मीठ टाकून यामध्ये आपल्याला पाणी टाकून याला व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. आणि हे मिश्रण आपण आता यामध्ये ॲड करून घेऊयात आणि याला मिक्स करून घेऊयात. फक्त एखाद मिनिटभर आपल्याला असं परतवून घ्यायचं आहे आणि नंतर जे आपण खलबत्त्यामध्ये मसाला कुटून घेतला तर तो यामध्ये ॲड करूयात. गाईज या या मसाल्यामध्ये मी नंतर कोथिंबीर देखील ॲड केली होती. तर आता आपण याला व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. कढीपत्ता घेतलेला आहे वाळलेला, याला मी बारीक असं क्रश करून घेतलेला आहे. आता यामध्ये गाईज आपल्याला गरम पाणी टाकून घ्यायचं आहे आवश्यकतेनुसार. गरम पाणी टाकल्यानंतर दोन मिनटं परतवून घ्यायचं आणि लगेचच जे वांगे आपण परतवून घेतले होते ते वांगे आणि बटाटे यामध्ये ॲड करायचे आहेत. गॅसची फ्लेम स्लोच ठेवायची आणि स्लो फ्लेमवरती याला व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. एखाद दोन मिनिटभर याला मिक्स करून घेतल्यानंतर परत यामध्ये आवश्यकतेनुसार गरम पाणी टाकायचं आहे. गॅसची फ्लेम थोडीशी फुल करायची उकळी येईपर्यंत, नंतर स्लो फ्लेमवरती आपल्याला भाजी शिजवून घ्यायची आहे. गाईज बघू शकता एकदम अप्रतिम अशी भाजी आपली बनवून तयार झाली. तुम्हाला आता रस्सा जरी पातळ जरी वाटत असला की थंड झाल्यावरती भाजी खूप घट्टसर होते. सो गाईज या पद्धतीने ही रेसिपी तुम्ही नक्की घरी ट्राय करा. रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. Thank you.